नमस्कार मंडळी, 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं. ज्योतिताई या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होत्या. अचानक तब्येत बिघडल्याने पुण्याला जाऊन उपचार घेते असं म्हणत पूर्णाजी मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांना विचारून 5-6 दिवसाची सुट्टी घेऊन गेल्या. पण त्यानंतर त्या परतल्याच नाही. दर महिन्याला 5-6 दिवसांची ती सुट्टी घेऊन डॉक्टरकडे जात असे, पण यावेळी गेल्यानंतर त्या परत आल्यातच नाही. पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी आता नवीन अभिनेत्री येईल का, यावर ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी नुकतीच राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलवरती भाष्य केलं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की शो मस्ट गो ऑन. आपल्याला पूर्णा आजीच्या भूमिकेत नक्कीच कुठल्या तरी एखाद्या वेगळ्या अभिनेत्रीला कास्ट करावं लागेल. पण सध्या ज्या पद्धतीने प्रेक्षक सांगताना दिसत आहेत की दुसऱ्या पूर्णा आजी नकोत, त्यामुळे सध्या तरी आम्ही दुसऱ्या पूर्णा आजीचा विचार करत नाही. पण शोला जर गरज पडली तर नक्कीच आम्ही दुसऱ्या अभिनेत्रीला पूर्णा आजी म्हणून कास्ट करू. पुढे सुचित्रा बांदेकर असंही म्हणाल्या, जेव्हा पूर्णा आजीचं निधन झालं त्यावेळी मी सोशल मीडिया बघत होते. त्यावेळी बऱ्याच चाहत्यांच्या अशा कमेंट्स वाचण्यात आल्या की पूर्णा आजीला रिप्लेस करू नका आणि आम्ही सुद्धा नवीन पूर्णा आजीचा सध्या तरी विचार केला नाही. त्यामुळे चाहत्यांच्या विनंतीला मान देऊन सध्या तरी नवीन पूर्णा आजीचा आम्ही विचार करत नाही. पण शोला जर गरज पडली तर नक्कीच पूर्णा आजी ही भूमिका नवीन कुठलीतरी अभिनेत्री साकारेल. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी सध्या तरी सांगितलंय की पूर्णा आजीला कोणीही रिप्लेसमेंट करू शकत नाही, परंतु जर गरज पडली तर नक्कीच आम्ही नवीन पूर्णा आजीचा विचार करू. तर नवीन पूर्णा आजी कुठल्या अभिनेत्रीने साकारावी हे कमेंट्स करून नक्की सांगा.